लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला आवडणारा पदार्थ किंवा कोणतीही पार्टी असेल तर डोळ्यासमोर पहिल्यांदा येणारा पदार्थ म्हणजे पावभाजी. चमचमीत लागणारी ही डिश प्रत्येकाला आवडते. बरेच जणांना वीकेंड जवळ आला की झणझणीत चमचमीत खाण्याची इच्छा होते. अशा वेळी आपण घरात झटपट ही पावभाजी कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हे बघा, हे सात ते आठ लोकांसाठी आपण पावभाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे एक किलो बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर सगळ्या भाज्या साधारण पाव पाव किलो इतक्या घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला तीन ते चार हे टोमॅटो बघा लाल चांगले पिकलेले आणि त्याचबरोबर तीन कांदेसुद्धा यामध्ये आपण घालणार आहोत. म्हणजे पावभाजी झटपट आपली बनली जाते. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याची सालं काढून घ्यायची आणि बाकीच्या भाज्या आहेत त्या अशा मोठ्या मोठ्या चिरून घ्यायच्या. पावभाजीला रंग चांगला यावा यासाठी एक मोठ्या आकाराचं बीट घेतले, साल काढून त्याचेही मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आता या सगळ्या भाज्या कुकरमध्ये घालायच्या आणि साधारण एक ते दोन ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी जास्त घालायचं नाहीये, नाहीतर भाज्या व्यवस्थित शिजल्या जात नाही आणि एकसंध भाजी तयार होत नाही. त्यानंतर कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. कुकर पूर्णपणे थंड होतोय तोपर्यंत पावभाजीचा जो मसाला आहे तो सुद्धा आपण घरच्या घरीच बनवणार आहोत. त्यासाठी एक छोटी वाटी आपण धणे घेतलेले आहेत. धणे अगदी आपल्याला हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आता काही आपण गरम मसाले घालूया. पावभाजीचा हा मसाला आपण ताजा ताजा बनवल्यामुळे पावभाजीला एक वेगळीच छान चव येते. त्यामध्ये आता सात ते आठ तमालपत्र घातलेले आहेत, तीन इंच दालचिनीचा तुकडा घातलेला आहे, एक मोठी मसाला विलायची घातलेली आहे, तीन ते चार लवंग घालायचा, चक्रीफूल घालायचं आहे आणि यामध्येच तीन ते चार आपल्याला काळी मिरीसुद्धा घालून घ्यायची आहे आणि एक चमचा मसाला जिरं घालायचा आहे. मसाला जिरं नसेल तर साधं जिरं घातलं तरीही चालेल. एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि सगळे हे पदार्थ पुन्हा एकदा आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. हे मसाले फक्त आपल्याला गरम करायचे आहेत, खूप जास्त वेळ भाजायचे नाही आहेत. हे बघा, अशा पद्धतीने गरम करून घेतलेत. हे मसाले थंड करून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा आमचूर पावडर घालायची आहे आणि एक चमचा काश्मीरी मिरचीचा लाल तिखट घातलेला आहे. यामुळे रंग चांगला येतो आणि पुन्हा एकदा आपण हे सगळं व्यवस्थित या मिक्सरच्या भांड्यामध्येच मिसळून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला झटपट पावभाजी मसाला घरच्या घरी तयार झालेला आहे. हा मसाला वापरून केलेली पावभाजी अगदी मस्त अप्रतिम चवीची बनते. भाज्या उकडून झाल्या, पावभाजी मसाला तयार झालेला आहे. आता आपण पावभाजी कशी करायची ते पाहूया.
बटाटे आणि भाज्या वेगवेगळ्या उकडून घेतला. बटाटा व्यवस्थित मॅश करून घेतला. आता या भाज्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित अशा मॅश करायच्या आहेत. पावभाजी थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, अगदी हॉटेल स्टाईल चव येते. त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये घालून चांगली बारीक फाईन पेस्ट करायची. गरज लागली तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. एक मोठं जाड तळ असलेलं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं, त्यामध्येच बटर घालून घ्यायचं आणि हा कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण यामध्ये परतून घेऊया. कांदा चिरताना एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे पावभाजीला टेक्स्चर छान येतं. तर हे बघा, पाच मिनिटांमध्ये कांदा चांगला ट्रान्सपरंट होतो. आता यामध्ये जे आपण मिरची आलं लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे ती सगळी घालून घ्यायची आहे. मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे छान असं इथे परतून घ्यायचं आहे. पावभाजीमध्ये हा मिरचीचा ठेचा घातल्यामुळे पावभाजीची टेस्ट खूप छान येते. आता यामध्ये दोन मध्यम आकाराचे चांगले पिकलेले टोमॅटो घेतले आहेत, त्याची प्युरी करून यामध्ये घालून घेतलेली आहे. तर हे बघा, आता टोमॅटोसुद्धा इथे चांगला आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया, म्हणजे टोमॅटो पटकन परतला जातो. त्यानंतर यावरती झाकण ठेवूनसुद्धा आपण एक पाच मिनिट वाफ काढली तरीसुद्धा टोमॅटो चांगला शिजला जातो आणि पावभाजीला एक छान चव येते. आता हे सगळं चांगलं परतलं गेलेलं आहे. आता काही सुके मसाले घालून घेऊया. आता यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. एक मोठा चमचा मी लाल तिखट घालून घेतलेला आहे. त्यानंतर काश्मीर मिरचीचं लाल तिखट घालून घ्यायचं आहे. दोन चमचे आपण जो पावभाजी मसाला केलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. इथे मी वेगळी धनेपूड घालणार नाही आहे, कारण आपण पावभाजी मसाल्यामध्ये धनेपूड वापरलेली आहे. आता हे सगळे मसाले इथे एक मिनिटभर चांगले परतून घेऊया. बटर घातल्यामुळे इथे पावभाजीला खूप छान चव येते. आता अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण ज्या भाज्या मॅश करून घेतलेल्या आहेत त्या सगळ्या भाज्या इथे घालून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळं चांगलं परतलं गेलेलं आहे. मॅश केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. भाज्या मॅश करत असताना मी यामध्ये थोडं थोडं करून गरम पाणीसुद्धा घालून घेतलेलं आहे. आणि इथेसुद्धा हे बघा, अशा पद्धतीने थोडं गरम पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे पावभाजीला पानसट चव येत नाही आणि एकसारखी अशी दाटसर भाजी तयार होते. तर हे बघा, अशा पद्धतीने आता आपण ही पावभाजी करून घेतलेली आहे. वरून चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि थोडासा मी इथे पावभाजी मसालासुद्धा घालून घेते, म्हणजे अजून छान चव येईल.
तर सगळं एकत्र करून घेऊया आणि पावभाजीला एक चांगली उकळी येऊ देऊयात. आता इथे थोडीशी जरी पातळ वाटत असेल पावभाजी तरीसुद्धा ही अजून उकळल्यानंतर ती घट्ट होते, दाटसर बनते. कारण यामध्ये आपण बटाटा वापरलेला आहे, त्यामुळे बीट घातल्यामुळे पावभाजीला रंग तर छानच आला आहे, त्याचबरोबर ती पौष्टिकसुद्धा बनते. आता या पावभाजीला आपण एक ते दोन उकळी येऊ देऊयात आणि गॅस बंद करूया. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि गरमागरम ही पावभाजी सर्व करायची आहे. आता ह्या पावभाजीसाठी आपण पाव भाजून घेऊया. खूप सारं बटर घालून पावभाजीचे पाव भाजून घ्यायचे आहेत. एकदम परफेक्ट दाटसर चमचमीत अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता की पावभाजीचं टेक्स्चर किती छान आलेलं आहे, रंगसुद्धा एकदम मस्त असा आलेला आहे. तर अशा पद्धतीने आजची ही गरमागरम पावभाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीने नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.